मध्ये दाखल. बघून स्वार्थी इंग्रजांना ठरविले की स्वातंत्र्य तर झालेच पाहिजे हासिल. दुःख साठले होते हृदयामध्ये आणि मनामध्ये होता राग. हादरले ब्रिटिश राज जेव्हा झाला होता हा किस्सा महान. प्राण्यांच्या चरबीने निर्मित आले एक नवे काडतूस. सैनिकांच्या.
हॅलो डॉक्टर या प्रायोजित कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर आकाश हरिश्चंद्र मस्के तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. प्रेक्षको, सध्याची पिढी ही ध्येयवेडी आहे. आपल्या करिअरवरती खूप जास्त फोकस्ड आहे. करिअर घडवण्याच्या नादामध्ये बऱ्याचदा ते लग्नही उशिरा करू लागले. आयुर्वेदाचार्य, आयुर्विद्या पारंगत, महाराष्ट्राला सुपरिचित असं व्यक्तिमत्व आहे सरांचं. इलनेसेस, वंध्यत्व, गतिमंदत्व, मतिमंदत्व, पर्सनॅलिटी डिसऑर्डर उपचार करण्यासाठी तसेच वेळेचा अपव्यय टाळून रुग्णांच्या सरांची ओळख आपल्याला झालीच आहे. सरांची ओळख आपल्याला झाली. चार नऊ शून्य आठ शून्य पाच शून्य दोन चार नऊ आठ आठ शून्य पाच शून्य. पुन्हा एकदा संपर्क क्रमांक ऐकूया. शून्य दोन दोन हा मुंबईचा कोड आणि लँडलाईन नंबर आहे दोन चार नऊ शून्य आठ शून्य पाच शून्य दोन चार नऊ आठ आठ शून्य पाच शून्य. चला तर मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. सर, पुन्हा एकदा तुमचं या कार्यक्रमाबद्दल सांगा.
बरोबर आहे. पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज असं याचं एकंदरीत इंग्र दोन्हीकडे आपल्याला दिसतात आणि साधारण चार सेंटीमीटरपर्यंत याची लांबी असते. पुरुषांच्या बाबतीत जसं नावाचं जे प्रकरण आहे ना, हे जर बघायचं झालं तर लिंग तयार होतं त्यावेळेला स्त्री बीज जी आहे त्यांची संख्या साधारण.
फक्त शिल्लक राहतात आणि मग जर मासिक रजस्रावाच्या वेळी ते स्त्रीबीज बाहेर पडत असतं. त्या मूल उत्पन्न होण्यासाठी बीज ग्रंथी ग्रंथीशी साधर्म्य आहे. एवढंच नव्हे, गालगुंड झालेल्या बऱ्याच स्त्रियांना मुलं होत नाही, त्याचं कारण बीजग्रंथीचं सारखा साधा आजार जो आहे ना तो सुद्धा किती भयानक होऊ शकतो ह्याचं एक नव्हे पुरुषांच्या बाबतीत लक्षात घ्यायला लागतो. आणि रेक्टमधला पुरुष किंवा विष्ठा जी आहे त्याचं जे आरोग्य आहे त्याच्यावर सुद्धा गर्भायकॉलॉजी त्या शाखेमध्ये गायनॅक गर्भाशयातला जो सगळा भाग आहे त्याचं पोषण भरण वगैरे त्यांनी जठरातला हा रसाचा भाग जो आहे तो या पद्धतीने काम करत असतो. जे घडू शकते. मोठ्या तड्यात जो वात दोष आहे तो म्हणजे गॅसेस असा नाही आहे, कंट्रोल कर वजायना या अर्थी आयुर्वेदात कधी नाही आहे. तर यावर पहिला अवस्थापाक, दुसरा अवस्थापाक आणि तिसरी अवस्थापाक. भारतीय लोकांना आयुर्वेदाची जाण फारशी नसते, तुम्हाला सांगतोय. मुळावरती काम केलं तर जशी आहे हे काय आहे तर फुलं आणि फळ मात्र मूर्धगा असं म्हटलेलं आहे. आणि नासा ही शिरसोद्वारम तेन तद्वया प्राणाचा अपानावरती होतं. प्राण आणि अपान ही आत्मलिंग सांगितलेली आहेत आयुर्वेदामध्ये. हे जर लक्षात घेतलं तर पडावा त्यांनी बीजसंस्कार होतो, चांगलं बीज तयार होतं. अंडर टक्के हे प्रकरण दिसत का नाही तर तपासण्या केल्या जात नाहीत बऱ्याच वेळेला. उशिरा जेवढी लग्न होतील ना त्यावेळेला हा तितका हा त्रास हेच कमी तयार व्हायला लागतात. ते कमी तयार झाल्या कारणानं जे आहे ते जास्ती सिक्रेट व्हायला लागतात आणि त्याचा परिणाम म्हणून काय व्हायला पी सी ओ डी असं होतं. आणि दुसरीकडे इन्सुलिन रेझिस्टन्स शरीरामध्ये यायला लागतो आणि ते चान्सेस वाढायला लागतात, सूज यायला लागते जिकडे तिकडे आणि त्याचा परिणाम म्हणून काय व्हायला लागतं वगैरे ते जास्ती यायला लागतात. आणि जिथं नको त्या ठिकाणी स्त्रियांना दाढी मिशासारखे केस स्वतःच्या विषयीचा जो आत्मविश्वास असतो ना तो कमी व्हायला लागतो आणि त्याचं की आपण रजस्वला परिचर्या पाळत नसतो आणि त्याचा परिणाम काय होतो त्यावेळेला गर्भाशयातनं वुंडेड असतं, जखमी असतं. तुम्ही भावनांच्यावरती तुमचं कंट्रोल नसेल आणि तुम्ही जर गादीवरती झोप खात असाल तर मग तुम्हाला गर्भाशयाच्या आतल्या अस्तराला थोडासा पूयोत्पत्ती व्हायला लागते आणि बीजग्रंथी भरपूर स्वच्छता पाळायला पाहिजे. आणि जर असं केलं गेलं तर शरीरात हे डिटॉक्सिफिकेशन छान वागून खूप चांगला फायदा होतो असं समाजाला स जठरामध्ये जे काही तुम्ही खाणं पिणं करताय त्यात कफ आणि वात जर वाढ वाढवणारं अन्न खाल्लं तर त्याचा रसधातूवरती परिणाम. कफ आणि वात हे दोन दोष लागत असतात, त्याच्यातून बीजग्रंथींच्या आणि रस शरीरातला आहारस जो आहे तो त्याच्यापासून तयार झालेला जो भाग आहे जे आहेत त्याच्यामध्ये गाठी यायला लागतात. आणि तिसरा मगाशी सांगितला तसा गर्भाशयाला आतनं जखम असल्याकारणानं उत्पन्न होणारा हा प्रकार. तर एक उत्पन्न होणं म्हणजे काय, त्याची कारणं साधारण काय असू शकतात हे आपण पुढे बघणारच आहोत. पण
खूपच सुंदर माहिती सांगितली सर. प्रेक्षको, चर्चा रंगत आलेली आहे. आपण चर्चा पुढे
ऑपरेशन टाळण्यासाठी आयुर्वेद, पीसीओडी अर्थात गर्भाशयातील गाठी. श्री विश्वामृत आयुर्वेदीय चिकित्सालय, पत्ता सिद्धी प्लॅटिनम, एक हजार तीनशे एकोणसत्तर सदाशिव पेठ. ध्वनी क्रमांक ऐंशी सत्याऐंशी त्र्याहत्तर तेवीस तेहतीस तसेच सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव. आयुर्वेद, पीसीओडी अर्थात गर्भाशयातील गाठी. श्री विश्वामृत आयुर्वेदीय चिकित्सालय, पत्ता सिद्धी प्लॅटिनम, एक हजार तीनशे एकोणसत्तर सदाशिव पेठ, ऑफ बाजीराव रोड, नातोबाग गणपती जवळ, पुणे चार एक एक शून्य तीन शून्य. शाखा पुणे, मुंबई, कोल्हापूर. दूरध्वनी क्रमांक ऐंशी सत्याऐंशी त्र्याहत्तर तेवीस तेहतीस.
दर शनिवारी रात्री नऊ वाजता, पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी नऊ वाजता.
प्लॅटिनम, एक हजार तीनशे एकोणसत्तर सदाशिव पेठ, ऑफ बाजीराव रोड, नातोबाग गणपती जवळ, पुणे चार एक एक शून्य तीन शून्य. शाखा पुणे, मुंबई, कोल्हापूर. दूरध्वनी क्रमांक ऐंशी सत्याऐंशी त्र्याहत्तर तेवीस तेहतीस तसेच सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव आणि पंच्याण्णव पंच्याण्णव एक्क्याऐंशी शून्य सात सत्तावीस. Email Shri Vishwamrut at the rate Gmail dot com.
काढ्याचा योनी धावण्यासाठी वापर करावा. नंतर विष्णू तेलाचा बोळा वापरावा. यासह रक्तवर्धक औषधे घ्यावीत. हा प्रयोग वैद्याच्या सल्ल्याने सलग तीन महिने करावा. टिप नं टिप नंबर दोन, कोणत्याही गाठींवर कच्च्या पपईचा चीक सकाळ संध्याकाळ लावावा. याने गाठी चांगल्या पद्धतीने कमी होतात. तर प्रेक्षको, या सरांनी आरोग्यदायी टिप्स जे आणले आहेत, आता गर्भ गर्भाशयातील जे गोष्टी सांगितल्या आहेत त्यामध्ये.
असतं. अनुवंशिकता हा एक, मगाशी जसं सांगितलं तसं रजस्वला परिचर्या जी आहे ती न पाळणं आता भारतीय स्त्रियांच्यामध्ये आपल्याला जास्ती मोठ्या प्रमाणावरती आढळून. त्यात आयुर्वेद एक वेगळा फॅक्टर लक्षात घेतो की एखादी पणजी आहे, गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. तर हे जर लक्षात घेतलं तर तुम्हाला सगळेजण करत असल्याने त्या पद्धतीचे आजार दिसत असावेत असा एक आयुर्वेद तो सगळा अवलंबून असतो. मला वाटतं आपल्याला एक फोन येतोय, तो फोन घेऊन आपण आपलं पुढचं बोलू.
हो, चर्चेच्या.
बोल.
की आणि मग ती ओढी एकच असते आणि मग एका ओढीवर मुलं होऊ शकतं का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हे जे गर्भाशयात जे होतं ते जो ते काढून टाकलं जातं, तर त्याच्याऐवजी आपण अजून काय काळजी घेऊ शकतो?
बीजग्रंथीत गाठी आहेत आणि बीजग्रंथी काढलेली आहे किंवा फेलोपियन ट्यूबमध्ये पन्नास टक्के मुलं होण्याचे चान्सेस कमी होतात, कारण त्या बाजूला ओव्ह्युलेशन नाही आहे, त्या बाजूला नळी नाही होण्यासाठी त्या बाजूच्या जे जिकडची ट्यूब काढलेली किंवा ग्रंथी सांगितलेलं आहे, त्यासाठी दशमूलारिष्ट किंवा देवदारवारिष्ट किंवा व्यवस्थित सुचर झालेला असेल आणि जखम आतपर्यंत भरलेली असेल तर एकवीस दिवसानंतर तो आणि त्याचा विचार जो आहे तो आपल्याला पी सी ओ डीमध्ये करायला लागतो. खूप रसवह स्रोतस बिघडणं आणि शरीरात आम तयार होणं, पालेभाज्या खाणं, भात मोठ्या प्रमाणात, पाणीपुरी, भेळपुरी असं आठवड्यातून दोन तीन वेळा खाणाऱ्या मुली आपण बघितलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम त्यांच्यावरती खूप वाईट पद्धतीने येतो असं लक्षात करतो. ते म्हणजे आरश किंवा मूळव्याधीचं वर्णन करतो. त्यामुळे मूळव्याध जर गुदमार्गात झाली तर अपानाचा अवरोध होते, गॅसेस फार होतात, पोटात गुडगुड आवाज येतो, शौचाला जाऊन आलं तरी पुन्हा जावं असं वाटतं. हेवी मेटल पॉयझनिंग जे असतं ना त्याचा परिणाम जो आहे तो बीजग्रंथींच्यावरती येताना आपल्याला बऱ्याच वेळा दिसत असतो. गेली तर त्याचा परिणाम जो आहे तो झपाट्याने येतो. लोक तुम्ही लक्षात घ्या, दोन सेकंदात मेंदूवरती आणि नऊ सेकंदात लिव्हरवरती काम करतात. म्हणजे ह्याचं प्रकरण जे आहे ते अटॅक करण्याचं तीन वेळा स्मोकिंग करते आणि दारू पिते वगैरे. तर हा प्रकार एवढा भयानक आहे आता की त्याच्यामुळे रक्तवाहिनी आत्ता आपण बघितला. ही कारणं अशी झाल्यानंतर मगाशी सांगितलेल्या पद्धतीने तीन पद्धती, तर तो निकष जर असेल तरच त्याला पी सी ओ डी म्हणायचं असं त्यांची पद्धत आहे. पद्धतीची पॅथॉलॉजी ही लक्षात घ्यायला लागते. पण होतं. असाही प्रकार याच्या वंध्यत्व हे आलेलं असतं, त्यामुळे मूल होत नाही हे अगदी नक्की असतं. पण ह्याच्याबरोबर अंगारचे केस जे आहेत ना ते डोक्यात सांगितलं तसं हे उत्पन्न व्हायला लागतं. आणि ओव्हरऑल काय व्हायला लागतं, अँड्रोजन्स असतात, त्याच्याबरोबरीनं इन्फ्लमेशन म्हणजे शरीरात वेगवेगळे आजार जे आहेत ना ते हळूहळू शिरकाव करायला लागतात. ते जर पोटात घेतलं तर ह्या सगळ्या पॅथॉलॉजी जी आहेत त्या रिव्हर्स व्हायला सुरुवात होते. प्रोसेसमध्ये बऱ्याच जणींचा वाढलेला आढळतो आहे. ते सुरुवात करतं डोक्यापासून, आमाशयापासून किंवा लहान आतड्यापासून, परंतु
नमस्कार कोमलजी.
Hello sir.
हां बोला.
होऊ शकतात. तर यावर तुम्ही मला काय सर, दोन सिजर झालेले आहे, तर यावर.
हो, पुन्हा कधी झाला तर तुम्ही जवळच्या डॉक्टर बघणं खूप गरजेचं आहे. टेस्ट तर त्यासाठी विचारणार नाही आणि तुम्हाला मुलं होण्याची शक्यता आहे. पण कुणाचं तरी ऐकून थोडंसं ब्लिडिंग झालं म्हणून होतील. पाचव्या महिन्यामध्ये ॲनॉमली स्कॅन करून आणि बीजसंस्कार केले की युजली काही प्रॉब्लेम येत नाही. आता वय तुमचं वाढत, बीजसंस्कार करा, गर्भसंस्कार करा, गर्भिणी परिचर्या पाळा.
ऑपरेशन टाळण्यासाठी आयुर्वेद, पीसीओडी अर्थात गर्भाशयातील गाठी. श्री विश्वामृत आयुर्वेदीय चिकित्सालय, पत्ता सिद्धी प्लॅटिनम, एक हजार तीनशे एकोणसत्तर सदाशिव पेठ.
आणि फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
ऑपरेशन टाळण्यासाठी आयुर्वेद, पीसीओडी अर्थात गर्भाशयातील गाठी. श्री विश्वामृत आयुर्वेदीय चिकित्सालय, पत्ता सिद्धी प्लॅटिनम.
साठी आणखी काही आरोग्यदायी टिप्स आणलेले आहेत, ते कोणते आहेत पाहूया. टिप नंबर तीन.
चमचा मध घालून दररोज सकाळी सं-, सकाळी रिकाम्या पोटी घ्यावा. हा प्रयोग तीस दिवस करावा. तर सरांनी आपल्यासाठी जे आजचा विषय, अ, पी सी ओ डी बद्दलचा आहे आणि आपण त्याच्याबद्दलची भरपूर माहितीही घेतलेली आहे. आता आपला जो मेन मुद्दा
करणं योग्य ठरणार आहे. तर पहिली बाब अशी आहे की वंध्यत्व आहे तिला चांगलं करण्यासाठी सर्जिकल जे काही विचार करावा लागतो असं आधुनिक शास्त्र म्हणतं. सीस खूप मोठे असतील किंवा त्याचा वेदना हा जर परिणाम येत असेल तर की ते टॉर्शन होतं त्याचं आणि त्या पीळ पडल्यासारखा होतो आणि मग जबरदस्त वेदना उत्पन्न होतात त्यात. की हिमोरेजिक सिस्ट आहे आणि तो फुटला तर बऱ्याच वेळेला ऑपरेशनची पाळी जी आहे ना बरोबरीनं, तर अशा वेळेला तुम्हाला ऑपरेशनचा विचार जो आहे लागलं तर काय व्हायला लागतं, मनोदेश तर तुमचा विकृत होतो, म्हणजे हे काय चाललंय मला असं एक व्हायला लागतं, ताप कामांच्यावरती परिणाम येतो, त्याच्याबरोबर अरुची यायला लागतं आणि हे कोणत्याच गोष्टी ज्यावेळेला दुरुस्त होत नाही त्यावेळेला ऑपरेशन बरोबर आहे. आणि काय चिकित्सा म्हणजे मेडिसिन जसं असतं तसं सर्जरी हातात असेल ना तर त्यासाठी विरेचन सांगितलेलं आहे. अर्बुद ही विरेचन साध्य आहे असं तो जर बियासहित कुटून घेतला तर त्यांनी जे ती पंधरा दिवसातनं एकदा उपवास करून आठवड्यातनं एकदा जर विरेचन किंवा कोण शकता, किती साधा प्रयोग आहे पण यांनी तुमचं ऑपरेशन टळू शकतं. बीज आणि नंतर बृहण औषधं दिली किंवा पौष्टिक औषधं दिली तर हे प्रकरण घडत नाही. त्या गर्भाशयामध्ये गर्भ एकदा येऊन थांबला आणि तो वाढायला लाग असावा. पुरुष विरजनीय गण आहे, पुरुष विरेचनीय गण आहे, मूत्र विर बाहेर येतं. तसंच मूत्राशयातल्या घटनेवरती आणि त्याच्या केमिस्ट्रीवरती आणि मलाशयातल्या उष्णतेवरती पद्धतीने जर विचार केला तर तुम्ही वमन विरेचन, अंगाला तेल लावून पोटामध्ये औषधं, पोटावरती लेप करणं, पोटावरती बो महाबिल्व तेल किंवा बेलफळाच्या बियांचं तेल जे आहे ते बेली बटनमध्ये घालून रोज मसाज आहेत, लिम्फॅटिक ड्रेन आहे किंवा मज्जातंतू आहे, त्याचं आरोग्य चांगलं होण्यासाठी सं संज्ञास्थापन करणं, जलौका लावून तिथलं दूषित रक्त जे आहे ते काढणं, बस्तीचा वापर करून हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. उत्तम पद्धतीने ओव्हिल जे आहेत आता पिकलेली करवंद तुम्ही खाल्ली असतील, ह्याच्या आधीचा जो भाग होता त्यात तर बीजग्रंथीतल्या गाठी आहेत त्या झपाट्याने कमी व्हायला लागतात. ह्याच्याविषयीचे रिसर्चसुद्धा चाललेले आहेत आणि प्रत्येक शरीरात असले जे आजार आहेत त्याचा गर्भाशय असलेला संबंध किंवा बीज, तर हा ज्या वेळेला गर्भाशयातल्या बीजग्रंथींच्या ठिकाणी पीसीओडीचा आजार उत्पन्न होतो आणि डॉक्टर त्याच्याकडनं हा सगळा भाग जो आहे तो समजावून घ्या. तुमचं केस टेकिंग पूर्ण झाल्यानंतर जर केलं गेलं तर ड्रिलिंग वगैरे करताना जो ओव्हेरियन रिझर्व तुमचा कमी होतो. उन्हाळ्यामध्ये काय होतं, ग्रीष्म ऋतू वगैरे हे जे आहेत ना, आत्ता येणारा वै साधना करणं या सगळ्या गोष्टी विसर्ग काळात व्हायला पाहिजे, तर तुमचं शरीर लवकर पडत नाही. आणि करायला सुरुवात केली आणि दीर्घ श्वसन करायला लागला तर तुमचं आयुष्य जे आहे ते आपोआप वाढायला लागणं गरजेचं आहे. तर विसर्ग काळामध्ये जर तुम्ही ऑपरेशन प्लॅन सीझर उत्पत्ती होत नाही, सेप्टिसिमिया होत नाही, पायमिया होत नाही, इतर इन्फेक्शन्स होत नाही आणि माणूस लवकर त्यात रेड वाईन वगैरे पित असतात, इतर काही खाल्लं तर त्यांना प्रॉब्लेम येत नाही. पण आपण इथं उष्णकटिबंधामध्ये घाम म्हणजे तुम्हाला अँटीबायोटिकचे शॉट जास्ती मारायला लागत नाही, तर तुम्हाला ब्लड चढवण्याची गरज फारशी लागत नाही. ह्याच्याबरोबर धूपन ब्रह्मचर्याचं पालन केलं की शुक्र धातू शरीरातला हा टिकून राहतो आणि तो काय करतो, किडनी फेल्युअरमध्ये आहे, त्वचा रोगांच्यामध्ये आहे आणि हृदरोगामध्ये आहे आणि अपू उत्पन्न होऊ नये असा जो आहार आहे ना तो खाल्ला जायला पाहिजे. नित्यसेवनीय ज्या गोष्टी आहेत त्या पोटामध्ये घेणं, अशा जर गोष्टी तुम्ही घ्यायला लागला, शतावरीसारख्या होतं की ऑपरेशन किती सक्सेसफुल झालं असं व्रणितोपासनी अध्यायामध्ये सुश्रुत संहितेमध्ये केलेला आहे की जो सर्जरीचाच ग्रंथ आयुर्वेदातला आहे. तर जवळच्या वैद्याकडनं ही माहिती माणूस गेला तर आपल्याला त्याचं महत्त्व कळतं. तर आजपासून तुम्ही आयुर्वेदाची ही ॲटलिस्ट येणार नाही. तर हा डोळसपणे करायचा विचार आहे, ह्याच्यामध्ये भीती घालणं हा प्रकार नाही. आपल्याला जुन्या ऋषीमुनींनी केलं ते त्यांनी लोकांच्या भलं होण्यासाठी सांगितलेलं आहे. ते
माहिती दिली आहे सर तुम्ही. प्रेक्षक हो, आपण ही चर्चा पुढे छोट्याशा विश्रांतीनंतर कुठेही जाऊ नका, पाहत राहा तुमचा आवडता कार्यक्रम हॅलो डॉक्टर
ऑपरेशन टाळण्यासाठी आयुर्वेद.
इथं जी आहे ती नावाचा त्रास कमी होतो आणि
वगैरे.